सगळ्यांना सांगू इच्छितो की मी गोंदीगावच्या विविध समस्यांच्या करिता दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी सहकुटुंब सहपरिवार आत्मदहन आंदोलन करणार असं जाहीर केलेलं होतं. त्या अनुषंगाने माझी पत्रकार परिषद झाल्यानंतर व दिलेल्या अर्जांच्या अनुषंगाने कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी या प्रश्नांच्या माझ्या गावच्या अनुषंगाने स्वतः व्यक्तिशः लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी संबंधित प्रशासनाशी स्वतः बोलणी केलेली आहे व मला या कामाची त्यांची माझ्या असणाऱ्या गावच्या समस्यांची पूर्ण जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतलेली आहे व मला प्रेमाचा व हक्काचा शब्द दिलेला आहे की ही पूर्णतः काम करून घेणं मी पार पाडतोय, तरी जे काही 26 जानेवारीला आंदोलन करतोय ते थांबवू आणि ह्यातून आपण मार्ग काढू असं त्यांनी आश्वस्त केलं असल्याने, त्याचबरोबर महसूल विभाग आपला तहसीलदार मॅडम, BDO साहेब यांनी सुद्धा विनंती केली की सध्या प्रशासनावरती निवडणुकीचा, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीचा कामाचा ताण आहे, तुमचे प्रश्न निवडणुकीनंतर आम्ही मार्गी लावू, तोपर्यंत आम्हाला वेळ द्यावा. आणि खास करून यामध्ये विशेष करून पोलीस खात्याने जास्त लक्ष देऊन माननीय कराड ग्रामीणचे पोलीस सहाय्यक फौजदार माननीय साक्षात्कार पाटील साहेब यांनी व त्यांच्या टीमने गावामध्ये स्वतः भेट देऊन ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा विनिमय करून ज्या गोष्टी प्रामुख्यानं करणं गरजेचं आहे यासाठी पूर्णपणे त्यांच्याशी सल्लामसलत केली व त्यांचेसुद्धा विनंती आली की त्यांना काही कालावधी देऊया व ह्या निवडणुकीचा असलेला आचारसंहितेच्या कालावधीतला प्रशासनाला ताण तुम्ही तुमच्या आंदोलनामुळं कमी करावा व काही कालावधीसाठी आम्हाला वेळ द्यावा आणि आम्ही हे पूर्तता करू. ह्या सगळ्यांनी घेतलेल्या जबाबदारीमुळं आणि माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिलेल्या शब्दानुसार त्यांनी केलेल्या विनंतीचा मान राखून मी माझं उद्या 26 जानेवारी 2026 रोजी असलेलं सहकुटुंब सहपरिवाराचं आत्मदहन आंदोलन हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे. याबाबत निवेदन करण्यासाठी मी आज बोलत आहे. जे काही प्रश्न आहेत माझे ते सोडवायची पूर्ण जबाबदारी आमदार साहेबांनी व प्रशासनाने घेतलेली आहे. त्याचा निकाल लवकरच समजेल. जर तो वेळेत नाही झाला तर पुढील दिशा व पुढील आंदोलन कसे आणि काय होईल त्याबाबतचं मी आपणास निवेदनाद्वारे जरूर कळवेन. धन्यवाद.